प्रदूषण. लेखन आणि अभिवाचन नीलिमा क्षत्रिय. 2 दिवस पुण्याला माहेरी आले. मदतनीस बाई येऊन घरकाम करून गेली. तिच्या एकंदर चेहऱ्या मोहऱ्यावरून ती 50-55ची असेल असे वाटत होते, पण तिला वय विचारलं तर फक्त 42ची आहे. नेहमीच्या सवयीप्रमाणे तिच्याशी थोड्या गप्पा मारल्या. 20 एक वर्षापूर्वी सोलापूर जिल्ह्यातल्या पांगरीहून त्यांचं कुटुंब पुण्यात झाडं लावण्याचं काम मिळालं होतं म्हणून आलं आणि परत न जाता इथेच राहून गेलं. बाईंना 10 वर्षापासून संधिवाताचा त्रास आहे. तेव्हापासून स्टेरॉइड्स चालू आहेत. वयाच्या 25शीत गर्भाशयाची पिशवी काढून टाकलेली, कारण तेव्हा ऊस तोडणीला जात होत्या. पाळी आली की काम होत नाही, कधी खाडे होतात म्हणून ऊस तोडणी कंत्राटदार हा उपाय सुचवतात. पाळीची कटकट, गरोदरपणाची टांगती तलवार, त्यापेक्षा हे बरं म्हणून ह्या बायका त्याला तयार पण होतात. नंतर आयुष्यभर त्याचे परिणाम भोगतात. या बाईंना 2 मुलं. एक कुठल्या तरी ऑफिसमध्ये वर कामाला आहे. धाकटा एका मुलीच्या प्रेमात पडून वेडा झाला आहे. तो एकटक शून्यात बघत घरासमोरच्या झाडाखाली बसून असतो. नवरा परंपरेप्रमाणे दारू पिऊन पडलेला असतो. पण तरी त्या सांगत होत्या, मला पैसे नाही मागत, त्याचा त्याचा मजुरी करतो आणि पिऊन पडतो, मला मारत पण नाही. मुलगा पण नशीब, नुसता बसतो, दगड बिगड मारत नाही. <laughs> समाधान शोधायचं म्हटलं तर कशातही शोधता येतं. या बाईंच्या 2-3 बहिणींचे कुटुंब त्याचवेळी पुण्याला आलेले. शहरात आले की ह्या बायका लगेच आजूबाजूला धुनी भांडी सुरू करतात. एखादी खोली भाड्यानं घेतात, थोडे थोडे पैसे साठवून एखादं झोपडं विकत घेतात. जमलं तर मुलांना सरकारी शाळेत टाकतात. 8वी 9वी रेटेल तिथपर्यंत मुलं शिकतात, भरभर मोठे होतात, ती पण कामाला लागतात. नवरे मंडळी तोपर्यंत पिऊन पिऊन मरून जातात. 40-42 पर्यंत तर ह्या बायकांचा सगळा संसार पूर्ण होऊन दुखणी सुरू होतात आणि म्हातारपणाकडे ह्यांची वाटचाल सुरू होऊन जाते. अशा वेळी आपल्यासारख्या सुखवस्तू महिलांच्या व्हॉट्सअपवर फिरणारे मेसेजेस खरंच विनोदी वाटू लागतात. पुरे झालं कष्ट करणं, स्वतःसाठी जगा, एन्जॉय करा, बाई पण भारी देवा, वगैरे वगैरे. शहरांचं पण खरंच कौतुक वाटतं. गावं, शेती माणसाला घास देतात तर शहरं हातांना काम देतात. किती लोक येतात, कुठून कुठून येतात, पण शहरं सगळ्यांना सामावून घेतात.
कष्टाने जशा ह्या बायका लवकर म्हाताऱ्या होतात तशी शहरं पण बिचारी लोकांच्या वाढत्या लोंढ्यांमुळे बकाल होत जातात. अस्वच्छता, गुन्हेगारी, वाहतूक कोंडी, प्रदूषण ही दुखणी घेऊन आणि तथाकथित विकासाची सूज अंगावर लेवून शहरं पण कॅन्सरच्या पेशींसारखी अनियंत्रित वाढत राहतात. आपणही डोळ्यावर कातडी ओढून, मनाला दगड करून सगळं बघण्यापलीकडे काय करतो बरं?